Happy birthday to you Nana, happy birthday to you Nana, happy birthday to Nana, happy birthday to you. चला कापा, ते तसेच राहले.
कसं बनवतं?
हम्म.
अरे पान तोंडात की काय?
अरे पान तोंडात.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता मी गावी आहे आणि दोन ते तीन दिवस झाला मला झाले आहेत गावी, पण आपल्या नारिंग्र्यात आलो नव्हतो, दाभोळ्यात होतो, थोडंफार काम चालू आहे त्यासाठी. आणि आज अचानक येण्याचं कारण म्हणजे आता संध्याकाळचे सात वाजता आहेत, जवळपास फक्त पाच मिनिटं आहेत सात वाजायला, आणि मी आलो आहे आपल्या नारिंग्र्यात कारण आज आहे नानांचा वाढदिवस. त्यासाठी मला यायला लेट झालं कारण इकडे कोणाशीच कॉन्टॅक्ट झाला नव्हता, बाबू पूनम यांच्याशी, तर मगाशी त्यांच्याशी बोलणं झालं आणि आता आम्ही चाललो आहोत नानांच्या घरी. नानांचा यापूर्वी नानांचा वाढदिवस दोन वर्षापूर्वी त्यांच्या घरी आम्ही साजरा केला, त्यानंतर हा आता. आणि तुमच्यापैकी पण काही जणांचे मला मेसेजेस इंस्टाग्रामवर वगैरे आलेले नानांना विश करण्यासाठी. म्हणजे एवढ्या गडबडीत पण तुम्ही नानांचा वाढदिवस लक्षात ठेवला ही खूप मोठी गोष्ट आहे. मागा सकाळीच कळला <clears throat> नानांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना फोन केलाय मी सकाळीच, पण येऊचा नक्की नव्हता कारण की इकडे सर्वच कामात आहेत प्रत्येक जण, नाना पण कामात आहेत आंब्यांच्या आणि बाबू वगैरे सगळं सर्वच, तर त्यासाठी. पण आता संध्याकाळी सहा वाजता त्यांच्याशी बोलणं झालं, म्हणून मी आता केक वगैरे सगळं घेऊन चाललो आहे नानांकडे. <clears throat>
हे बघा तेच घ्या. ओमकार अजून येता खंय, तो अजून रवलो काय आंबे का गाळता की काय करता कळत नाही. आणि विनू आता येत दाभोळ्यात, दोन दिवस झालेत दाभोळ्यात इलो हा, पण हकडे काय अजून त्याचो आत्या पत्ता नाही. केक घेऊन येता. हात पाय काय धुवचे, चल असाच हात पाय धुता कसले असाच तुका नेऊ काय उचलून, नाही तर तू घराकडे जाणार मग तयारी मेकअप बिकअप करशी तर पेच पुन्हा. मेकअप बिकअप करूक लागलास तर इरड काढतला. हॅलो खंय हो?
हा काय या कोण नानांच्या घरात त्यांच्या
ते यायला आधीच सांगान मोकळा झाला असताला.
नाही अजून घरात गेले हे
हम्म.
अजून वाटेतच होय.
काय गो
चल मग ये माका काय
येता हो. होय चांगला पुणग्याक सांगला हो, थांब.
बसान काय करतो?
फुलावरचा कोळ लागला.
लागला असत खरोखर लागत,
टाइमपास नको.
काय तू कधी इथे मांजरांका का मिठी बिठी मारू काय तुझी मांजरात की काय भारीच.
खरोखर लागत. हो घेऊ.
हम्म अरे तुझो आज बड्डे हा, मग तू आंबे वाटू काय होतं.
आज माझा बर्थडे आहे.
Happy birthday.
Happy birthday, thank you, धन्यवाद धन्यवाद.
मग धन्यवाद. हे आंब्याचे ट्रे, आंबे काय दप्तर वर ठेवलं मोठा.
आंबे बुचुले.
ए अरे तुमचा घामा मामा घामाट काढतलो हा चांगला तो बघ.
तो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला क्रेड अर्धे अर्धे दिलं, भरून तरी द्यायचे.
वाढदिवस झाले तो.
हे पार्टी कधी? च्या अरे नानांचा बड्डे आहे ना, मग जाऊया चल.
आंघोळ करून येते मेल.
अरे आंघोळ आंघोळ नाही करूचो ते कमी तसंच नेते तुका आंघोळ.
अरे हो बघ मेले हाताची तो बागेसू, हाताची रे बागेसू.
हयतो बघ विनू इलो, हयतो बघ. गाडी मोठी म्हणजे घेऊन इलो. लाईटी वाटता बदललेले दिसतात वाटता, होय ना रे.
लाईटी बदलल्या.
चल चल ये बाहेर चल, केक घे फक्त, बाकीचं सगळं तसाच ठेव. काय त्या खाऊक बीक मग काय त्या काढ. मुंबईसून आता येऊ बघा ताबडतोब इलेलो बड्डेसाठी खास.
ताबडतोब बर्थडे साठी खास.
पण मी मगाशी सांगलंय, मगाशी सांगलंय दाभोळ्यात दोन दिवस आधी इलो, म्हणजे नेमक्या सांगायचा काय माका आता ठरत नव्हता त्यामुळे.
या का या
माहिती पुणग्या नाही आता पुष्पा इरडभर थंय थांबाना नानांच्या घराकडे.
चल चल
हम्म. टीम तुका आणखी किती माणसं हवी? एवढी तीन माणसं तयार केलं, आंघोळ केलं बी आणलंय.
माझ्या नाही तसंच आणलं. आंघोळ केली हाताक म्हणा डिग बिग बघ तसोच.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो बड्डे.
नानांक टोपी कसे
नानांच्या नानांका टोपी घालूची, नानांका टोपी, नाना नाना टोपी घालतात त्यामुळे त्यांका घालूची आहे टोपी.
टोपी घालूची आहे त्यांका. नाना सगळ्यांका टोपी घालतात, आज त्यांका आज त्यांका टोपी घालूची.
चला मेल्यानो दिवस फास्ट फास्ट चला.
अंधार काळोख पडलो.
तुका सांगणार होतो वडात गाडी लावून ये.
नाक आणू, नाक आणू काय होता
मग तसाच सांगायचा खुळ्या, तकडच्या तकडे येईल असतं.
काय तू
सात वाजता तुम्ही
तर मित्रांनो गेल्या वर्षी विनू इलो, सगळ्या मित्रांकाच घेऊन इलो. तीन वर्ष गेल्या वर्षी सगळे मित्र होते आणि कोयत्यान केक कापलेलो होतो.
अरे हा, गेल्या वर्षी साजरं झालेलं होतं. मस्त. बस
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you Nana, happy birthday to you Nana, happy birthday to you Nana, happy birthday to you. Come on Nana, और पचास साठ साल जीने, कम ऑन.
आता टोपी घालून नानांका केक कापूचो, कारण नाना बऱ्याच जणांका माडार चढतंय चढतंय म्हणून सांगा टोपी घालीत असतं. हे बघा कंपनी बघा, उसळपाव तरी नाना ठेवते असते तर मग दणकावलेली असते.
पण याच्यात मेन माणसात नाही.
पण पुणग्या नाही, पुष्पाबाई जरा घराकडे थांबवला होते का, खाली गेलेला कामाक, तेका जरा थांबून धरला. कसे धावताव बघा कुत्र्यासारखी दिवसाच्या दिवस.
सात वाजून गेले आता.
आणि नानांच्या केकचो टायमिंगच तसो लवकर काळोख
नाना का माहित आपण येत आहोत.
च्या नाही माहिती आहे.
माहित नाही तुमका.
मग पुष्पा कया
आता तेका चांगले तोंडान थांब म्हणून तुका.
ज्यांच्या ज्यांच्या हातात चिखल आहे त्यांनी असं चिखल काढा केक आणि मग भरवा.
आणि हात दुख पाणी
ही ही नाना दडान रवली.
रवली ते ते लय हुशार आमका टोपी घालते.
पुष्पन नाना दडान रवली.
नानांनो काय हो किधर है बर्थडे बॉय?
अरे ह्या बघ कोण.
काळोखात काय बसलं? बर्थडे बॉय किधर आहे?
अगड्याची बाहेरची लाईट तर लावा, बाहेरचीच लाव, बाहेरचीच लाव.
माणसं बघा किती जत्रा घेऊन गेलो.
हा अकडे आणखी एकच ब्लप हा. हय लावू गवतो
पाणी हा.
त्याची हात दुखे
पाणी पाणी हात दुख जाता.
हे काय करत होते?
कामा करीत होते तसेच त्यांका न थांबता त्यांका उचलून आणलंय.
पटापट पटापट काळोख पडा गेलो.
हे ऐकताय
ह्या पुष्पा सांगा काय उपयोग नाही.
तुका मला दुपारी सांगायचं की नाही?
सांगन नाही.
हे नाही सांगा नको आधी.
कपडे हेच म्हणजे
हा
हा
हा हा
कपडे तेच नको बाय, जरा ड्रेस करा पटकन, शर्ट आणि पॅन्ट घाला,
झालं मग
कसे अक्षण
कपडे घाला तर.
पटाक्कन पण काळोख झालो आपण.
हा
हो, कोणतरी कमेंट टाकलेलं आहे, नाना ते नाना कपडे अशा घालतो.
सांगून जाऊ हे पळत होते तकडे.
टाकले ना त्याका सांगितलेलं उत्तर दिलेलं हा त्याच्यात.
होय, तरी पण टाकतात माझे काय काय.
हो चला काळोख झालो.
हो बघ केक
तळी कर पुष्पा.
हे ना उडी मारीत मारान गाडी.
हो पटापट काळोख.
अरे मालिका चाललाय पुष्पाचा राप्यात अगं होयत अगं.
हो तू सांगला सांग.
तुका सांगा नको म्हणजे तुका साधारण अंदाज हो नारायणका सांगायचा एक नारळ हवा म्हणून घराकडे.
तरी सांगायचं पुढे.
काकीक सांगतस तस तू काकी बाहेर चल, काकी चल बाहेर, आम्ही बघतो काय तर. चल चल
नाही
मी वाटबीत पण केलंय नाही, नातू येऊचे होते रडत ते.
ह्या रापे ह्याका सगळा सांगायचं लागतं तिकडे. चल तुझे हात कापतात त्यामुळे माका
काहीतरी सांगत राहा नको ते व्हिडिओ टाकतो.
पुष्पाचे
म्हणता इतकी वेळ कसा बाई थांबा.
<laughs>
अरे तरी म्हणलं असं काय म्हणताय, वाईट कसं थांबा.
तुका पुढे साधारण अंदाज होतो असा नाही तर
कशाक वाटत का असाच गेला
कुळा या
का
कुळा तर मग
मी पटकन नेसला असते सुद्धा.
मग साडी नेसली असती
तुझे चालक ते मॅक्सिवाली बायको म्हणून मी सांगा.
काय होत नाही.
काय
नवीन आता.
मॅक्सीवाली नि मॅ
पुष्पाकडे
पुष्पा रापत राहू नको.
होय रे बाबा.
हा मागे काळोख पडलो.
काका कुडाळ असत तरी नाही. मी त्या सकाळी हे मग काय सांगले नी.
अरे ह्या टोपी घालूची राहुली. थांब थांब, तुम्ही सगळ्यांका टोपी घालतास म्हणून आज तुमका टोपी.
आधी टाकलं कोई.
थांबा त्याच्यात गळ्यात घालू गळ्यात. आता एकदम परफेक्ट.
आता बर्थडे बॉय वाटतं झाला. चल मग.
बघले आयला मुंबई गेलेल्याची बाबा मग त्यासाठी काका फोन करतो.
<laughs> त्यांका माहित आहे ह्यो कधी येत कधी जायत मुंबई.
अरे नाही आज मेवण्याचो साखरपुडा ना.
पण त्यांका कल्पना ना कधी येत कधी जायत त्याचा काय सवाल नाही.
कधी साखरपुडा आज ना
खरं चल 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 चल.
चला ओके कापा सुरी मेला नु गया सुरीच नाही या.
आज त्याचा
ह्या
तुका केक थांब
आज
पुष्पाक सगळा सांगायचं लागतं
घे थांब थांब.
अरे माका
काय
अरे बाय
माहिती
मा म्हणजे तू कसा कापतात तुमच्याकडे?
ये काकी थांब. ये.
माका
कस
अरे पण तुका ती बॉक्सवर चिकटून सुरी नाही कशी देव
एका मी सारख्या सांगते चल जाऊया.
कोणा पुष्पा.
हो चल थांबा बाय. मग घराकडे सांगलं म्हणता नाही म्हणता म्हाका फोन केल्ले न्ही तर मी ताका सांग ताका सांगलं की म्हाका उचलून तरी म्हण चल म्हटलं वाईट थांबा म्हणता वाईट थांबा म्हणता माझ्या नाही ध्याना म्हणत शपथ नाही ध्याना म्हणत या हा त्याची
आम्ही जसा प्लॅनिंग ह्यो अकड नाही येणार एकडनं येऊक सांगा होता चुकला माझा.
मग बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Nana, happy birthday to you Nana, happy birthday to Nana, happy birthday to you.
कापा केक सुरीच लावून रावले.
चला कापा, ते तसेच राहुले. वा
शाबास. हम्म.
शाबास.
अशा प्रकारे नानांचा वाढदिवसाचा केक कापलेला आहे.
आणि पुष्पा केकाकडे हळूच बघते आहे.
हो काकीक भरवा. अरे थांब काकीच काकीक भरवा. हा
तू बरोबर
हम्म.
बरोबर आहे तुमका.
अरे पान तोंडात की काय?
काय नाही
अरे पान तोंडात
पटापट पटापट.
कसलंच खाले.
पानासोबत केक चांगलं लागणार.
पान गावचा टाकलेली नाही.
कलर पण भारी आणलेला पानात.
गो सूर्यंती सकले
सकाळी फोन केलंस ना
आणि टोपी घालले.
हा हम्म छ्या, असं सांगणार नाही आता.
शुभेच्छा दे वाढदिवसाच्यो तेव्हा काय बोललंच नाही येतोय बितोय काय असं काय.
सांगूच नसतं गुपचूप.
त्याच्यात हे आधी सकाळी सगळे हो म्हणतील, नंतर संध्याकाळी किती जण येतील त्याच्यातले, हे ह्याचं काय हा नसता.
आता पुन्हा म्हाका लोकांक तोंड देऊ काय होय तो वाढदिवस केला म्हाका ह्यो माहितीच नाही कोणी काय केलं नाही.
आम्ही असं सांगतच नाही ना आमचं पटकन.
सांगा ना मी प्लॅनिंग केला होता हवे कसे
<laughs> तुझं काय चालू?
केका मी गच्चीवर ना ढकललंय खाली. चल पहिला
गिफ्ट देऊ काय माका? पायरीचे आंबे देऊ काय दोन?
गिफ्ट
हा
काय
पायरीचे आंबे देऊ काय?
डिश नानाने आणलेले होते.
म्हणजे तुम्ही तयारीत होता.
नातू येवचे होते ना त्यांका
नातू येत अगत आम्ही लावून
हे सगळ्यांना
ते
कापूया.
भरपूर भरपूर
ना ते नातवांका सांगलं नी मी
नातू येऊच्या आधी आम्ही कापून मोकळे झाला.
आणि मित्रांनो बऱ्याच जणांच्या तुमच्या कमेंट आहेत की एक लाखाची पार्टी कधी होणार आहे.
एका पटकन.
एक लाखाची पार्टी लवकरच होणार. एक लाख अबो केक खाऊसाठी डायरेक्ट मांजूर.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे.
तो खाऊ दे.
त्यांका घाला.
हे बघा काय ता मांजूर भारी हा केक बिक दोघांका एकाच डिश मध्ये.
केक खाणार ब्रेड.
त्यांचे फोटो काढ. त्यातच ते.
हा तर एक लाख सबस्क्रायबरची पार्टी होणार आहे, पण जरा गडबड चालू आहे.
पटापटा घेवा रे.
माझं पण सध्या काम चालू आहे आणि ही पण सगळी कामातच आहेत. तर हां कामात ना तो बघ येऊच म्हणता मी पण नाही आहे.
कोण नाही हा? मी नाही मी नाही.
आंबे होत.
हां तर सगळे आंबे बिंबे काढायची कामं चालू आहेत, तर लवकरात लवकर तोही व्हिडिओ येईल जर आमची कामं झाल्यावर.
हा आणि त्या पार्टीक मी होय मेन म्हणजे त्या पार्टीक मी हवंय ना एक एक लाख हा मग आत्ताची मी कामात आहे आणि हा आंब्याचं सीझन चालू
काय हां पण तुम्ही आता कामात आहात म्हणूनच.
अरे घेवा
हां
तेव्हा सावकाश करूया ते अगदी भले आणि म्हणजे
सावकाश करूया. आणि तुमका बरेच आता रांगाचाच राहुला, बऱ्याच सबस्क्रायबरची माका रात्रीच मेसेज की नानांना नानांचा आज उद्या बड्डे आहे ना, मग लोकांच्या लक्षात.
हां <laughs> लक्षात लक्षात आंबेडकर जयंती ना,
म्हणलं भारी आहे.
त्या आज हे
आंबेडकर जयंती.
हां म्हणून लक्षात असणार बरोबर.
नाही लावले तर पिकल आंबे
हे घेवा हे घेवा
ए घेऊ ग.
हो तेच घे घी.
पिकल नाही लावलं.
हो घ्यावा लाजायचा नाही.
ए माका नको का तुमकाच का तो कापा.
अरे घी
मी केक काही खातोय
काकी फक्त दे, काकी दे, बाकी होतो घरा घेऊन जागो.
मी मग घेईन, तुम्ही घ्यावा.
हय. एक तर तुमच्याकडे केक मिळत नाही, केकसाठी किती लांब जायचा लागला, त्याच्यात काळोख झालो.
घे तुम्ही घे.
हयच्या जरा काही दुकान नाही हा
ताजो बनवून येतो
अरे होतो घरा घेऊन जा.
जवळपास,
ऑर्डर येऊ लागतो सकाळी.
मेन तेव्हा जा.
ऑर्डर द्यायची लागतं.
रिचार्ज ना नाना सोडतील का?
कसं आहे
नाना सोडतील,
मग ताजा दिला कोणाचा केक
ताजा तो बोललो आता गाडी इलेली त्याच्यात मी त्याका पहिला तो प्रश्न विचारलाय ताजो हा की नाही.
नाना सोडतील.
हय माका त्याची आधी जास्त ह्या असता
अरे होतो लाईव्ह हा
ना.
खय लाईव्ह नाही हा.
पण त्या पांढऱ्या नातवा नातवाच्या अगोदर आम्ही केक कापलो येऊन.
घरा घेऊन
<laughs>
<laughs>
काय वया
आता पिकतलो आता रावा.
नानांचो पांढरा
पेपर
म्हणजे दोन नातू, एक पांढरं आणि दुसरं
काळो
का हो?
<laughs> काय नावात
इथे बघ,
माका गाडी घालणार तो जाम.
ब्लॅक अँड व्हाईट.
हे काकीच तेव्हा ते
हे काय
काकी आवडता बाबा तू.
कुत्र्याक द्यावा एक पांडू.
तुझ्या दाताक लागत म्हणून मस्तपैकी आणलंय तुम्ही.
नरम नरम
नरम नरम पुंजाऊ
मी घरात येऊन दोन दोन.
काय पुंजावता.
केक पुंजावता.
ह्याच्यातलं घे, ह्याच्यातलं घे जा गो पुष्पा,
अरे काय पुष्पक काय काम धंदेत नाही.
अरे वाटभर देव को नानां बरोबर चायला ती वेळ कधी होते.
ह्याच्यातलं घे जा, नंदनाक दे जा, थोडं घे घे
असं बांधून घेऊन नको, बॉक्स असून घे, भूत येतली मागणं.
अरे त्याका सारख्या सांगते मी.
हे बॉक्स काही हे बॉक्स काही टाकलं तो लहान गो
हा काहीतरी होतो तो बघ.
मी नाही बॉ.
हो वाटेत ना आता घेऊन गेला केक तर काय प्रॉब्लेम नाही.
हे कर पॅक करू का मी नेतो
हा
थांब थांब.
मी होय
पुष्पाक पोचवते
हा असं ठेव.
देवताराची भीती, पण मी होय नाही माका बाबा.
थांब आता इथे घाल.
पूर्ण बॉक्स तयार करतो.
काढून घे तुका आणि या करता करते मी
काय म्हणले आंबे आंब्यांचो व्यापारी ना, असं असं कसं बॉक्सची माहिती होईल नाही.
ते बघ जा ह्याच्यातले तुझ्या भारीतलो बॉक्स देतोय जा तो माझ्याकडे आतो तू पॅकिंग करून दाखव माका जरा. मी आणलंय त्याच्यातलो.
ह्याच्यातलो
अरे मांजरा मी दहा सुद्धा बाळी गेली, म्हाका लय आवड.
मग
पण कुत्रे
हो तो कुत्रो ना
हम्म
आपणच इलो तो
चला
आमच्या त्या नाटीलो वारसो होतो ना सहा एप्रिलला,
अरे
हम्म
त्या दिवशी येऊन हय बसलेलो सकाळी.
हय बसलेलो येऊन रात्रीचो
हम्म
मी आपलं पाच वाजता
चला
पाच
उठलोय पाणी लावसाठी,
हो बघ गेलो.
हम्म
म्हणजे हय अगदी लहान बघलंस ना तो.
हम्म
मग आमचं बंटी होतो पहिलं, एका माहिती आहे तो बघलेलंस तू बंटी?
हात धुवचे तुझा. हे सुरी ठेव काकी.
मी नाही बघितलं.
एका माहिती आहे बंटी.
बंटी वाघाक वाघाक
बंटी मेल्या वांडर साप सात आठ झाले.
वाघा वाघानं पकडलेले
वाघान ना वाघान
वाघानच पकडलेलं आहे.
वाघानं होय चार दात लावलेले होते.
धरलं तर का
वाघान धरलेले ना ते का?
हो हो हो
धरलेले.
हो तो त्याका आम्ही बरो केलो.
होय होय सोड होय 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 उडी मारूच्या अगोदर ना
हा
तेका दांडो आपटल्यावर बंटीक सोडल्यान.
बॅटरीने दांडू उघड ह्या डापटीत गेल्यावर भुटून टॅका टाकले आणि हो वाघ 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 हो पुरं आडवं राहिलो,
इतकंच वाघ गेलेलो.
हय होतो हय
हा
पुरं आडवं. हय चारो दात लावलेले होते आणि एक पंजा तुरा होय.
दात लागलेले वा ह्याचे वाघाचे.
हा
पण त्याका डॉक्टर उपचार न करता विक्स आणखी हळद घालून त्याका बरो केलो आणि मग दोन वर्षांनी खलास झालो तो.
हळद आणखी खोबरेल ते
मग तो म्हटलं आमचं बंटी जिल्हा म्हटलं पाळगूया रे का असा गेला.
<laughs>
ते टेबल बुतून न्यान ते
कुत्रो जातो.
नको आणून दे, मी येऊन सगळं ठेवते, तू काय ठेवू नको.
आता घेतय घेतय
तू काहीतरी कर.
चला.
हे काय बोजा बिस्तार कसलो काय पुंजावलं काय एवढा?
तर कडच पुंगावन.
असं बी असं.
तर मित्रांनो अशा प्रकारे नानांच्या बड्डेचो केक कापला.
हा
धाव धावत धावत येऊन कसले धावत इला बघला असाल तुम्ही.
हो पोटी फुट
पुष्पाचा पण पुष्पा एवढे
आता काय कधी नाना काय भजी बिजी कधी काय काढतात बघूया आता.
अरे काकी
पोटी फुटले नाही.
भजीची पार्टी घेऊया.
जमता भज्यांचा काय घेऊन बसलं,
हो काय घेऊन बसला तू?
काकीचा काय तुमचा बड्डे तुमचो.
घातली भजी तुमका.
हा घातली पाहिजे आहे.
भजी नाही तर एक एक शेळा दिल्या नाही तरी पुरे झाला.
तू तू बघीच्या टायमाक शेळ्याच्याच हिशात असत.
हा हा आता कधी येशील तो माका सांग. मग कधी येशील?
मी तुम्ही उद्या बोलवणार सकाळी तर उद्या हजर.
हा नाही नाही हवा गेलं असतं.
मग त्याला देऊया.
हा
रवा आता माझे कामात राहत.
किती दिवस येतात
होय
हे नाही नको फोर व्हीलर घेऊन येलो.
येस.
चला.
चला रे, काय टीम बघा तयार बघा, टीम लगेच रातोरात करूची लागता माका.
चल गे काकी. तू राखो.
तर माका तकडे गाडी गाडीत असतली.
चला तर मित्रांनो अशा प्रकारे ही बघा नानांची वाट बघा, डेंजर हा. त्यांना दररोज नाना वाटेने येत असतं, चाळगतिक भुतावटीक सगळ्यांका ते घेऊन येत असतं <laughs> सगळ्यांका.
सगळ्यांका स्टोरी ऐकल्याच असता तुम्ही.
हां तर चला इथे थांबूया,
<laughs>
टाइम सांगतो बाबा.
पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.